तर रामकृष्ण मंडळी कसे सगळे? मस्त मजेत आहे का? काय म्हणते वारकरी मंडळी, कसे आहे तुम्ही सगळे? थकलात चाल ना? तर या मग आमच्या अकलूज मध्ये आराम करायला मस्त असं. आणि उद्या आमच्या अकलूज समन्वय शाळेमध्ये मस्त असं रिंगण आहे. तर आता सध्या काहीच गर्दी नाहीये, सगळं डेकोरेशनचं काम चालू आहे. तर इकडं छान असं डेकोरेशन केलेलं आहे आणि बाहेर पण खूप छान आहे, बाहेरचं पण तुम्हाला दाखवते. तर इकडे बघा किती छान दिलंय, सद्गुरू संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या, तुळशीचे हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर त्याची रूप. तर खूप छान असं मस्त केलेलं आहे यांनी. तर खरंच मानलं पाहिजे ह्या शाळेला. खूप छान छान जर त्या वर्षी खूप छान छान डेकोरेशन करतात बरं का. मी आज आवर्जून आले का तर सकाळी वेळ भेटत नाही आणि गर्दी असल्यामुळं काहीच करता येत नाही ना, बोलता पण येत नाही, खूप गोंधळ गोंधळ असतंय ना. तर म्हटलं चला निवांत आहे म्हटल्यानंतर जेवण वगैरे करून आम्ही आलेलो आहे. तर इकडे बघा सगळे वारकरी मंडळी झोपलेले आहेत आता जेवण वगैरे करून मस्त. आणि उद्या छान असं तयार होऊन मस्त असं रिंगण आहे इथं तुकाराम महाराजांचं. तर नक्की बघायला या, जे कोणी अकलूजकर आहेत, आसपासचे सगळे लोक आहेत, त्यांनी रिंगण बघण्यासाठी आवर्जून या. तर चला आपण आणखी बाहेर जाऊया आणि बाहेर गेल्यानंतर बाहेरचं डेकोरेशन लोकेशन वगैरे सगळं तुम्हाला दाखवते, आहे का नाही. आता आमचे भाऊजी पण आहेत, पण आता ते त्यांच्या कामात बिझी असल्यामुळं ते काय <laughs> येऊ शकत नाहीत. तिकडं तिकडून तिकडे यायला लागले असं, आहे का नाही. चला बाहेर जाऊ आपण. ही शाळा माझ्या मुलीची शाळा.
अगं मी पण ह्या शाळेत शिकलेलो आहे.
हो का?
हां, मी पण ह्या
मग मी पण दिसते ना अशी इकडं तिकडं फिरवते, इकडं फिरवते.
ह्या शाळेत मी पण शिकलेलो आहे.
ही तुमची पण शाळा आहे का?
हां, आमची पण शाळा आहे.
तर माझा मुलगा आणि माझी मुलगी ह्या शाळेत आहेत शिकायला. तर बाहेर पण छान डेकोरेशन केलेलं आहे.
हे सर मस्त आता फळ्यावर लिहायला लागलेत.
त्यांचं चाललेलं आहे काम, त्यांचं त्यांना सकाळपासून काम ते संध्याकाळपर्यंत कामच आहे आता, पालखी जाईपर्यंत तरी, आहे का नाही.
काय? हां, छान काम करतात सर ते.
तर चला बाहेरचं डेकोरेशन बघूया आपण, बाहेरचं बाहेरचं लोकेशन दाखवतो.
करा करा तुम्ही. शिक्षण प्रसारक मंडळ अकलूज आपले सहर्ष स्वागत करीत आहोत.
केलं का चालू?
चालूच आहे मग.
मग मला सांगा हे शाळेच्या गेटच्या समोरचं लोकेशन आहे बरं का. ते डेकोरेशन खूप छान केलं, हे पण मस्त आवडलं आपल्याला हे पण. त्याच्यानंतर बाहेरचे कमान ते पण खूप छान केलेले आहे बरं का, ते पण बघते आणि ते पण तुम्हाला दाखवते. एक फोटो काढू.
पास केला.
हे आहे मेन गेट, मेन एंट्री.
डायरेक्ट हे लोकेशन तुम्हाला आणि हे डेकोरेशन कसं वाटलं सांगा बरं मस्त कमेंट मध्ये. काय कारण जर त्या वर्षी वेगवेगळं काय असते. आणि तिकडं बघा विठ्ठलाची मूर्ती आहे, ते पण तुम्हाला दाखवते.
तुझा होय.
तर लोकांची आपल्याला दिसतंय का की ही आपले विठ्ठल रुक्माई, इथं विठ्ठलच आहेत, रुक्माई काय नाही. आणि इकडे खाली आपले संत तुकाराम महाराज आहेत. बघा कशी वाटते मूर्ती सांगा,
इकडे आले.
कसं आहे, छान आहे का नाही?
एक नंबर, एक नंबर.
हा, तर मग उद्या मस्त अशी साडी वगैरे घालून मस्त फोटो वगैरे काढणार आहे बरं का मी. आता सध्या काय नाही, आता म्हटलं आल्यानंतर ना छोटासा एखादा ब्लॉग बनवावा.
अरे थांब, फोटो काढ आता. पालखी यायच्या आधीचा हा आनंद आहे, नंतर पालखी नंतर किती आनंद होईल.
पालखी आल्यानंतर ना कोणाच्या कोणाला मेळ नाही, आता सांगते.
हा, त्याच्यामुळे आता जोपर्यंत खाली आहे तोपर्यंत करून घेतले सगळं.
हा, नंतर ना उद्या काही भेटत नाही असं रिकाम रिकाम लोकेशन बघायला, आणि उद्या वेगळं काहीतरी आणखीन बघायला भेटल, हाय का नाही?
हा
तर चला जातो आता आम्ही घरी, आणि उद्याची तयारी वेगळीच राहणार आहे. आणि व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहावा. काय जे कोणी विठ्ठल बघतायत ना ते आवर्जून बघतील व्हिडिओ, आणि अकलूजकर व्हिडिओ बघा नक्की.
हा.
तर चला आम्ही जातो आता घरी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय बाय.